दिवाळीत करोडपती बनवणारी ही एक वस्तू घरात आणायलाच हवी या खास वस्तूची पूजा केल्यानं घरात सुख समृद्धी आणि ऐश्वर आणण्याची एक सुवर्ण संधी तुम्हालाही मिळणार आहे जी तुमच्या घरात करोडपती बनवण्याचे दरवाजे उघडू शकते तुमचं भाग्य उजळू शकतं आणि लक्ष्मी तुमच्या घरात कायम वास करू शकेल मग ही कोणती एक वस्तू आहे चला जाणून घेऊया सोबतच दिवाळीच्या दिवशी आणखी कोणत्या श्रीमंत करणाऱ्या वस्तू घरी आणू शकता याबद्दलही बोनस म्हणून जाणून घेऊया तर सर्वात पहिली वस्तू आहे ती हळदी गणेश होय गणेशची कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आणि विघ्नहर्तासाठी पूजनीय आहेत हळदीपासून बनवलेले गणेश घरात आणणं हे अत्यंत शुभ मानले जातं हळदी गणेश घरात ठेवल्यानं घरात सुख समृद्धी येते अडथळे दूर होतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं दिवाळीच्या दिवशी सकाळी हळदी गणेशाला आपल्या देवघरात स्थापन करा त्यांना दुर्वा लाल फुलं आणि मोदकाचा नैवेद्य अर्पण करा नियमितपणे त्याची पूजा करा ज्यामुळे घरात शुभलाभ नक्कीच होईल हळदीपासून बनवलेला हा छोटा गणपती मंगल शुभत्व आणि हळदीची सकारात्मक ऊर्जा एकत्र आणतो जो तुम्हाला बाजारात सहज मिळू शकतो हळद स्वतःला देवी लक्ष्मीशी संबंधित मानली जाते त्यामुळे हळदी गणेश म्हणजे गणपती आणि लक्ष्मीची एकत्र शक्ती मानली जाते घरात हळदी गणेश ठेवल्यानं धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात नकारात्मक ऊर्जा दूर होते आरोग्य आनंद यश प्राप्ती होते शिवाय नवीन कामात शुभ परिणाम मिळतात घरात सतत शुभ ऊर्जा आता दिवाळीच्या दिवशी नवीन हळदी गणेश घ्या आणि त्याला गंगाजलानं स्नान करून कुंकू हळद फुलं दुर्वा अर्पण करा ओम गण गणपते नमा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा ज्यामुळे सर्व अडथळे दूर होतील आता दिवाळीच्या दिवशी हा विशेष उपाय सुद्धा केला जाऊ शकतो दिवाळीच्या दिवशी श्री गणेशाला मोदक आणि गुगगुळाचा धूर दाखवा आणि त्याच्या समोर श्री लक्ष्मी पूजन करा यामुळे धनवृद्धी आणि सौभाग्याचा वर्षाव होतो असंही मानले जातात आता दिवाळीमध्ये लक्ष्मी गणेश पूजेसाठी शुद्ध आणि सात्विक गणपतीची मूर्ती हवी असेल तर ती घरीच हळदीपासून तुम्ही बनवू शकता हा हळदीचा गणपती केवळ दिसायला सुंदर दिसत नाही तर त्याचे अनेक आध्यात्मिक आणि वैज्ञानिक फायदेही आहेत हळदीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जातात कोणत्याही शुभ कार्यात हळदीचा वापर अनिवार्य असतो हळदीची गणपती बनवल्याने पूजेमध्ये अधिक सात्विकता येते शिवाय हळद ही औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे घरात हळदीच्या गणपतीची स्थापना केल्यानं सकारात्मक ऊर्जा येते असंही मानले जातात शिवाय हा गणपती नैसर्गिक असल्यानं विसर्जनानंतर पर्यावरणाची कोणतीही हानी होत नाही ते पाण्यात सहज विरघडून जातात मग यंदाच्या दिवाळीत तुम्ही सुद्धा घरात असे हळदीचे गणपती बनवून किंवा ते विकत घेऊन पूजेमध्ये नक्की ठेवा आणि तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्लाही नक्कीच घेऊ शकता आता दिवाळीमध्ये धनत्रयोदशी आणि लक्ष्मी पूजनाचा हा काळ धनप्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानला जातो मग आणखी काही वस्तू आहेत त्या सुद्धा तुम्ही दिवाळीत घरी आणू शकता सर्वात पहिलं श्रीयंत्र श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचं सर्वात प्रिय आणि शक्तिशाली यंत्र मानलं जातं ज्याला यंत्राचा राजा असंही म्हटलं जात हे यंत्र सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि सर्व प्रकारच्या भौतिक सुख समृद्धी प्रदान करते अशी मान्यता आहे मात्र ते योग्य जागी आणि देवी लक्ष्मीच्या कोणत्या बाजूला असावं या संबंधित तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट मध्ये सांगा त्याची वेगळी माहिती तुम्हाला मिळेल आता श्रीयंत्राला दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पंचामृतानं अभिषेक करा नंतर स्वच्छ पाण्यानं धुवून त्याला लाल वस्त्रावर स्थापित करा त्याला कुंकू अक्षता लाल फुलं अर्पण करा आणि ओम श्रीं कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम, श्रीम, ओम महालक्ष्मी नमा या मंत्राचा जप करा त्यानंतर हे यंत्र देवघरात किंवा आपल्या पूजास्थळी स्थापित करा आता दुसरी महत्वाची वस्तू आहे ती म्हणजे लक्ष्मी शंख जो घरात ठेवल्यानं धनवृद्धी होते कर्जातून मुक्ती मिळते आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते हा शंख दक्षिणावरती शंख म्हणूनही ओळखला जातो आणि हा दुर्मिळ आहे ज्या घरात लक्ष्मी शंख असतो तिथे देवी लक्ष्मी स्वतः वास करते अशी श्रद्धा आहे याचबरोबर विष्णू चक्र शंख हा शंख भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि तो वासुदेव शंख म्हणूनही ओळखला जातो जिथे श्रीहरी विष्णूंची पूजा होते तिथे देवी लक्ष्मी नक्कीच वास करते अशी ही श्रद्धा आहे विष्णू चक्र शंख हा घरात ठेवल्यानं घरात सुख शांती येते वाईट शक्ती दूर होतात आणि व्यवसाय नोकरीमध्ये प्रगती होण्यास मदत मिळते असेही सांगितले जातात शिवाय हा शंख आरोग्य आणि दीर्घायुष्य देणारा मानला जातो त्यासाठी लक्ष्मी शंखाप्रमाणेच या शंखाचीही दिवाळीच्या दिवशी पूजा करावी त्याला स्वच्छ करून धूप दीप दाखवून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा आणि नंतर पूजेच्या स्थाने किंवा देवघरात ठेवावा त्यानंतर गुंजा गुंजा हे लाल आणि काळ्या रंगाचे छोटेसे दाणे आहेत जे ज्योतिषशास्त्रात खूप महत्वाचे मानले जातात गुंजा घरात ठेवल्यानं वाहते वाईट नजर लागत नाही आणि याला धनाकर्षणाचा एक प्रभावी उपाय मानला जातो यासाठी दिवाळीच्या रात्री एकशे आठ गुंजाचे दाणे लाल वस्त्रात बांधून देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण करावे लक्ष्मी पूजनानंतर गुंजाचे सर्व मणी आपल्या तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवावे ज्यामुळे धनवृद्धी होते असं मानले जातात तर मंडळी या आहेत शुभ वस्तू यापैकी एक वस्तू दिवाळीत तुमच्या घरी आणल्यास किंवा त्याची पूजा केल्यास घरात सुख समृद्धी आणि धनधान्य नक्कीच येण्यास मदत होईल यातील कोणतीही एक वस्तू जरी तुम्ही श्रद्धापूर्वक घरी आणली आणि त्याची पूजा केली तर दिवाळी खरंच तुमच्यासाठी करोडपती बनवणारी ठरू शकेल या दिवाळीत तुम्ही कोणती वस्तू घरी आणणार आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा यापैकी आधीच तुमच्या घरात कोणती वस्तू आहे आणि त्याचे फायदे तुम्हाला काय झालेत हे अनुभव सुद्धा शेअर करायला विसरू नका आपल्या मित्र आणि कुटुंबिया सोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच भक्तीमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया पुढच्या व्हिडिओ अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका